मी आत्ताच माझ्या माहेरी गेली होती आणि माहेरी गेल्यानंतर मम्मीच्या हातचं खायला मिळालं, त्याहून मोठं सुख म्हणजे काहीच नाही. तर मम्मीनी मला मस्त मस्त रेसिपीज करून खाऊ घातल्या, त्यातलीच ही एक रेसिपी, ती म्हणजे mutton keema. ही मटण किमाची रेसिपी इतकी झटकीपट आहे, फक्त 15 ते 20 मिनिटात ही भाजी तयार होते. म्हणजे शिजायला तेवढा वेळ लागतो ना तेवढाच फक्त, पण काही तामझाम नाही, काही तयारी नाही, अगदी पटकन तयार होते. आणि वेळेवर जरी करायची असेल आणि घाई गडबडीत जरी किमा करायचा असेल ना तरी हा mutton keema अगदी 15 ते 20 मिनिटात, फार फार तर शिजण्यासाठीचा वेळ जर पकडला तर अर्ध्या तासात ही भाजी तयार होते. तोपर्यंत आपल्या बाकीचा स्वयंपाक पण होतो, म्हणजे जसं की कुकर आणि चपाती. तर चला आजची ही मस्त झटपट मटन किमाची रेसिपी करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. जसं मी सुरुवातीला सांगितलं की या भाजीसाठी कुठलीच तयारी लागत नाही किंवा काहीच नाही. तर सगळ्यात आधी एक पातेलं घेतलं आणि या पातेल्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की 3 मीडियम साईजचे कांदे यामध्ये बारीक चिरून घातले. 5 मिनिटं हे कांदे छान फ्राय झाल्यानंतर किंवा थोडेसे परतवून घेतल्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू. आलं लसूण पेस्ट पण 1 मिनिटं परतवून घेऊ. त्यानंतर हे बघा, कांदे छान गुलाबी रंगावरती परतून झाल्यानंतर आता यामध्ये सगळ्यात आधी हा किमा घालायचा आहे. तर हा पाव किलो किमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 ते 4 वेळा आणि तो यामध्ये घालायचा. आता इथे ही जी भाजी आहे ती पातेल्यामध्ये केलेली आहे. तर माझ्या मम्मीचं म्हणणं असं आहे की पातेल्यात केलेली भाजी जी असते ना ती जास्त चव लागते त्याच्यापेक्षा, म्हणजे कढईमध्ये जी आपण करतो ना त्याच्यापेक्षा. तर म्हटलं ठीक आहे बाई, याच्याबद्दल हे काय लॉजिक आहे मला तर काही माहिती नाही, पण तुला जसं वाटते तसं तू कर. त्यानंतर या भाजीला आपण झाकून ठेवलं. 5 ते 10 मिनिटं याला फक्त झाकून ठेवायचं आहे. याचं स्वतःचं पाणी सुटतं, या मटणाचं पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच हे मटण शिजतं. तर 10 मिनिटं आपण ठेवलेलं आहे, 10 मिनिटं झालेली आहे. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालू, जसं अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे तिखट घातलेला आहे, 1 चमचा धणे जिरे पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून याला छान मिक्स करू आणि परत मीडियम गॅसवर 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ. असं झाकून शिजवायचं आणि या झाकणीवरती पाणी ठेवायचं, म्हणजे यातले मसाले पण करपत नाही आणि आपली भाजीमध्ये पण चांगलं स्टीम तयार होते आणि भाजी पण अजिबात करपत नाही. थोड्या थोड्या वेळाने एक 2-2 3-3 मिनिटांनी मी यातलं पाणी थोडं थोडं याच्यामध्ये मिक्स केलं आणि असं हलवलं. तर हे बघा, इथे 10 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय भाजी जी आहे ना, म्हणजे किमा जो आहे तो शिजत आलेला आहे, अजून संपूर्णपणे शिजला नाहीये. त्यानंतर 1 कप भरून इथे पालक जो आहे तो चिरून घेतला आणि तो यामध्ये घालायचा आहे. सोबतच 1 टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळं छान मिक्स करू आणि 5 ते 10 मिनिटं परत याला शिजवून घेऊ. तुम्हाला माहिती आहे या पालकाने या मटण किम्याची चव इतकी अप्रतिम होते. जर तुम्ही कधी घातली नसाल तर एकदा नक्की घालून बघा, खूप अप्रतिम लागते. आता याला छान मिक्स करू आणि याला झाकून परत 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ. प्लेटवर पाणी ठेवायचं आणि हे पाणी दर 2-2 3-3 मिनिटाने घालायचं, आतमध्ये घालायचं आणि परत यावरती पाणी ठेवायचं आणि अशीच 10 ते 15 मिनिटं परत हा किमा शिजवून घेऊ. तर हा mutton keema 20 ते 25 मिनिटं आपल्याला ही लागलेली आहे. तेवढ्या वेळामध्ये बाकीचा स्वयंपाक होतो आणि झटपट ही आपली मटण किमाची थाळी तयार होते. तर mutton keema इतका अप्रतिम झाला होता आणि इतकी झटपट ही रेसिपी होते ना की तुम्हाला काय सांगू, आणि चवीला तर तोड नाही. तर चला या पद्धतीने एकदा mutton keema करून बघा. तुम्ही बघितलं अजिबात आपण कुठलंच वाटण केलं नाही किंवा काहीच नाही, तरीही ही जी किमाची रेसिपी आहे इतकी अप्रतिम लागते. मी परत परत तेच सांगते, पण आता पण माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मी ऑलरेडी माहेरून घरी आलेली आहे माझ्या, तरीही मला आता हे जे मी व्हॉइस ओव्हर करत आहे ना, तर तेव्हा परत मला तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि परत ही किमाची भाजी खायची इच्छा होत आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर आपला किमा छान शिजलेला आहे. शिजला की नाही ते चेक करून घ्यायचं, हाताने तोडलं की कळतं. आणि जर शिजलेला असेल तर गॅस बंद करायचा, वरून गरम मसाला आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि आपला mutton keema तयार आहे. तर ही मटण किम्याची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.